नमस्कार, मी विनोद पाटील गवते सर. मी मातोश्री प्राथमिक आश्रमशाळा माळाकोळी इथे सहशिक्षक आहे. माझे मित्र आदरणीय राजरत्न गायकवाड सर हे गेल्या 15 ते 20 वर्षापासून कंधार या तालुक्यामध्ये पत्रकारिता क्षेत्रात काम करतात. पत्रकारिता क्षेत्रात काम करत असताना त्यांनी अनेक सामाजिक उपक्रम असतील, अनेक समाजाच्या व्यथा असतील, अनेक लोकांच्या समस्या असतील, अंध असतील, अपंग असतील, अनेक दुर्बल घटक असतील, अशा विविध प्रश्नांना त्यांनी पत्रकारितेच्या माध्यमातून हात घालण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि पत्रकारितेच्या माध्यमातून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी या दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर सरांचं स्टार भारत न्यूज हे नवीन चॅनल आपल्या सर्वांच्या सेवेमध्ये रुजू होत आहेत. या चॅनलच्या माध्यमातून सरांनी सामाजिक क्षेत्राला अधिक बळकटी देऊ यासाठी मी सरांना शुभेच्छा देतो आणि अनेक वर्ष झालं सर पत्रकारिता क्षेत्रात काम करीत असल्यामुळे सरांना सुद्धा या चॅनलच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर कागणे, Association of Clinical Laboratory Analysis and Practitioners, Kandhar Loha सचिव. ॲकलॅबतर्फे आज आमचे मित्र राजरत्न गायकवाड यांनी विजयादशमी आणि धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या निमित्ताने आणि त्यांचा वाढदिवस या निमित्ताने खूप दिवसापासून, आज गेली 20-25 वर्षापासून त्यांनी पत्रकारितेमध्ये आहेत. खूप मोठे कार्य आहे त्यांचं. त्याबरोबरच त्यांनी स्वतःचे स्टार भारत न्यूज 1 या चॅनलची सुरुवात केलेली आहे. तरी त्यांच्या चॅनलची भरभराटी हो आणि दीनदुबळ्यांचे आवाज, सत्य परिस्थिती दाखवण्याचं काम त्यांच्या हातून घडो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना पुन्हा एकदा त्यांच्या चॅनलसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.